नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या आपण बदलापूर रेल्वे स्थानकावर आहोत. या ठिकाणावरून एक धक्कादायक घटना घडलेली आहे. मालगाडीच्या खाली येऊन आत्महत्या जे आहे एका व्यक्तीने केलेली आहे. त्यांचं नाव वगैरे अजूनही स्पष्ट जे आहे ते होत नाहीये. आपण जर बघत असाल आता तर याच ठिकाणावरून जे आहे अँब्युलन्समधून त्यांचा जो मृतदेह आहे तो आता घेऊन जाण्यात येतोय. आरपीएफ जे आहे त्यांनी घेऊन गेलेले आहेत. इथले मिळालेल्या माहितीनुसार काही प्रवाशांनी जे असं सांगितलंय की एक जो व्यक्ती होता, नेमकं त्याचं नाव काय आहे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु त्यांच्याकडे जे काही पॅकेट्स मिळाले किंवा त्यांचं जे वॉलेट होतं त्याच्यामध्ये जे संदीप दास म्हणून असं नाव होतं, पण आता ते पॅकेट त्यांचंच आहे का की नेमकं कोणा दुसऱ्यांचं आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे मृत जो व्यक्ती होता त्याचं नाव आपण स्पष्टपणे या ठिकाणी ठामपणे सांगू शकत नाही. नेमकं घडलं काय प्रकार तर ते आपण आता जाणून घेणार आहोत. आपण बघत आहात हे आपलं बदलापूर चं रेल्वे स्टेशन आहे आणि याच ठिकाणावरून जे आहे एक मालगाडी जी आहे त्या ठिकाणावरून येत होती, तिकडून येत होती मालगाडी. आणि आपण जर बघत असाल या ठिकाणी तर इथेच जो आहे तो अपघात झालेला आपल्याला बघायला मिळतो. अपघात म्हणता येणार नाही, तर हे जे आहे आत्महत्या करण्यात आत्महत्या झालेली आहे. तो जो आहे एक मिडल मीडियम वयाचा जो आहे माणूस होता असं सांगण्यात येत आहे. म्हणजे तरुणही नव्हता आणि जास्त वयस्करही नव्हता, पुरुष होता कोणीतरी. संपूर्ण माहिती मिळत नाही. तू बघितलंय काही? तुम्ही बघितलंय? काय घडलं थोडं सांगा ना आम्हाला. घाबरू नका, सांगू शकतात काय घडलं.
नहीं सर, हमको पता नहीं है, देखे थे खाली, उसका खाली मुंडी कटी थी बस, खाली इतना ही देखे हैं.
असं ते इथे जात होते तेव्हा काही बघितलेलं तुम्ही कोणी?
नहीं, हमको हमको नहीं पता.
नाही माहिती एवढं. चेहरा वगैरे ओळखला त्यांचा कोणी काही?
नहीं देखे, वो ढका हुआ था.
कुठे काय मार लागलाय त्यांना? धडक होताना कोणी बघितलं का नाही तेही माहित नाही. प्रत्यक्षदर्शी जे आहेत या ठिकाणी अजून तरी आपल्याला कोणी माहिती जास्त जी आहे ती देत नाहीये, परंतु जागेच जे आहे त्यांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना आता आरपीएफ जे आहे त्यांनी रुग्णालयामध्ये घेऊन गेलेले आहेत. यापुढचं जे काही माहिती असेल आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र ओळख जी आहे त्यांची अद्यापही पटलेली नाहीये की नेमकं त्यांचं नाव काय होतं काय नाही ते. तर आपण विचारण्याचा प्रयत्न जो आहे ते नक्कीच करतोय की नेमकं काय घडलं होतं ते. याच ठिकाणावरून म्हणजे याच ठिकाणावरून ते असे आले आणि इकडून जी आहे जी मालगाडी येत होती त्या मालगाडी खालीच जे आहे त्यांनी उडी मारली का त्या ठिकाणी ते इथे बसले होते काहीच माहित नाही आपल्याला. फक्त एवढं सांगण्यात आलं की मालगाडी खाली जे आहे त्यांनी आत्महत्या केलेली आहे असं. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देऊ द्या. यानंतर फक्त एकच महत्त्वाचं सांगायचं आहे, तुमच्या घरात काही वाद असतील किंवा कौटुंबिक काही वाद असतील तर कृपा करून त्याच्यानंतरच जे आहे अशी ठोस आणि कठोर पावलं जी आहे कृपा करून कोणीही उचलू नका, कारण जाणारा व्यक्ती जातो परंतु त्याचं कुटुंब जे आहे त्या दुःखात असतं आणि खूप काही यातना ज्या आहेत त्या सहन कराव्या लागतात. आणि ही घटना आत्ताच घडली आहे थोडाच वेळापूर्वी. आपण जर बघत असेल आता फक्त दोन वाजून एकोणतीस मिनिटांच्या सुमाराचा टाइम झालाय आणि अगदी काही वीस ते पंचवीस मिनिटांपूर्वी ही घटना बदलापूर रेल्वे स्थानकावर घडली. त्यावेळेस अनेक प्रवासी सीसीटीव्ही असतील, आपण बघूया इथे सीसीटीव्ही आहेत का. जर सीसीटीव्ही असेल तर नक्कीच ती जी घटना आहे कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असेल, पण जर सीसीटीव्ही या ठिकाणी नसेल तर मग मुश्किल आहे की नेमकं काय झालं हे माहिती करणं. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.